आज मुगाव पाटोदा येथे आयोजित केलेल्या या अचानक ठरलेल्या बैठकीला एका मोठ भव्य रॅली आणि सभेचं स्वरूप आले. त्या मंचावर उपस्थित आता ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते आपले आमदार सुरेश अण्णा धस, ज्यांनी या साध्या बैठी बैठकीला सभेचं रूप आणलं ते म्हणजे मलाही पहिल्यांदाच त्यांचा ऐकण्याचा योग आला, भाऊसाहेबजी भवर. आणि मंचावर उपस्थित आमचे विजूभाऊ, महेंद्र गर्जे, आमचे तात्या लामरुताई, समोर आमच्या अनुरोध सानप, आमचे आमचे पैलवान मधुकर तात्या, संतोष, भरपूर लोक इथे आमचा संदेश आलाय, जयदत्त आहे, सगळेच लोक इथे आहेत ज्यांची मी नावं घेऊ शकते, पण त्यांनी काही खाली बसण्याची आवश्यकता नाही. तुम्ही खाली बसू नका रे पोरांनो, असं कसं माझ्या डोक्यावर बसा येऊन सगळे. तुम्ही माझे सगळे जीवाचे माणसं सगळे, आणि माझ्या नजरेत तुमची किंमत काय आहे मी कसं सांगू तुम्हाला. आज तुम्ही सगळ्यांनी एवढं मोठं स्वागत केलं, मला कळलंच नाही की काय चाललंय. माझं स्वागत चाललंय का माझी विजय सभा आहे का विजय रॅली आहे, एवढं कौतुक केलं. भाऊसाहेबांनी सांगितलं की मला बोलता येत नाही म्हणून दोन मिनिटं उभे राहिले, पण मला असं वाटतं की आतापर्यंत मी सगळ्यात चांगलं ऐकलेलं भाषण हे त्यांचं होतं, कारण त्यांनी जे मुद्दे मांडले ना ते अत्यंत निष्पाप मनाने मांडले. ते माझ्याविषयी जे बोलले, समोरच्या उमेदवाराविषयी जे बोलले, त्याच्यामध्ये मनात कुठलंही कपट कारस्थान काही हातचं ठेवून बोलले नाही, एकदम जीवानी मनामोकळं बोलले. आणि असेच मनमोकळं लोक मला विजयाच्या कडे हळूहळू हळूहळू नेत आहेत. एक प्रचंड मोठा विजय त्यांच्यामुळे मला मिळणार आहे. आज इथे आठेगाव आठेगाव पुठ्ठा चे सर्व सरपंच किरण शिंदे, भागवत येवले आलेले आहेत. इथल्या एक सरपंच रवी स्मिता केकान मंचावर आहेत, अरुण गाडे, प्रकाश भवर, देवीदास खोटे, जालिंदर भवर, मह राजेंद्र हंबर्डे, सुवर्ण लामरूड, सगळ्यांची नावं बाकी मी घेतलेत, रामेश गो रामेश्वर गोरे, किरण शिंदे पाटील, सर्वच सरपंच इथे आलेले, त्यांच्या सर्वांचेही मी आभार मानते. मी या निवडणुकीला उभी आहे आणि माझा तुम्हाला परिचय नाही असं तर नाही, मला ओळखतं ना सगळे? नाही, कारण बऱ्याच लोकांना उमेदवार झाल्यानंतर जाऊन गावात सांगावं लागते की मी उमेदवार आहे. तशी तर परिस्थिती नाही ना आपली, आहे का? कोणी मला ओळखत नाही असं आहे का इथे? का ओळखता मला? कशामुळं?
अरे बापरे, गोपीनाथ मुंडेची वाघीण आहे तर आहेच बाबा, हे सत्य. पण ह्याच्या पलीकडे काय? हा, विमा अनुदान. माझं नाव आता विमा अनुदान मुंडे ठेवावं लागेल. डांबरी रस्ते. मला तुम्ही का ओळखता? तर मी गोपीनाथ मुंडेची वाघीण आहे, पण गोपीनाथ मुंडेला शोभेल असं काम मी केलंय म्हणून मला ओळखतात. मी केवळ पाच वर्षाला मतं मागण्यासाठी फिरत नाहीये जिल्ह्यामध्ये. पाच वर्ष मंत्री असताना जिल्ह्यासाठी राबले आणि पडले इलेक्शनमध्ये, तरी पाच वर्ष वेगवेगळ्या समाजसेवांच्या माध्यमातून राबले. अतिवृष्टी झाली तर मी पायी पेटी घेऊन माझ्या गावोगावी फिरले आणि साडेतीन लाख रुपये मी चार तासामध्ये जमा केले आणि तेवढेच पैसे टाकून मी अतिवृष्टीला मदत केली. कोविडच्या जेव्हा परिस्थिती आली तेव्हा कोविड सेंटर चालवलं. प्रत्येक मायमाऊलीपर्यंत कोविडच्या अगदी घरामध्ये डब्बा पोहोचवण्याचं सुद्धा काम आम्ही आमच्या सेंटरच्या माध्यमातून केलं. प्रीतमताई तर पीपीई किट घालू घालू आयसीयू मध्ये गेल्या, स्वतःला कोविड झाला पण लोकांना त्यांनी अंतर दिलं नाही. आणि पाच लाख नऊ हजार मतं घेतलेला उमेदवार आज परत उभा आहे इलेक्शनला. पण ह्या पाच वर्षात कोणाच्या मौतीला, कोणाच्या सुखाला, कोणाच्या दुःखाला, कोणाच्या अडचणीला हा माणूस आलाच नाही आणि आज मतं मागायला परत आला. कारण त्यांना एकच आत्मविश्वास आहे, आम्ही जातीवाद करू शकतो आणि मला ते येतच नाही. मला एकच कळते की जात म्हणजे माणसाची जात. मला एकच रंग कळतो तो म्हणजे माणुसकीचा रंग. ज्या मतदारसंघामध्ये मी इथे काम केलं पालकमंत्री म्हणून, जिथे दोन अंकी मतं मला पडले त्याही बूथला मी लाखो रुपयाचा निधी दिलेला आहे. भाऊसाहेबांनी सांगितलं तुमच्या गावालाही मी निधी दिला असं. भाऊसाहेब किती दिला काय आता सरपंच सांगतील. साडेपाच साडेपाच कोटीचा रस्ता आहे. तुमच्या आजूबाजूचे सगळे रस्ते, आजूबाजूच्या वाड्यांना जोडणारे, ज्यांचा उल्लेख आमदार सुरेश अण्णा धसांनी केला, ते रस्ते सगळे माझ्या मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून झालेले आहेत. त्यांची खूप तळमळ आहे, ते पण वीस पंचवीस तीस वर्ष झाले काम करतात. खूप तळमळ, हे करायचं ते करायचं, पण मला सांगा चांगला पालकमंत्री नाही मिळाला म्हणून हे राहिलं ना, नाही तर वीस पंचवीस वर्षात हे रस्ते झाले असते. पण हे रस्ते झाले कारण मी नुसती पालकमंत्री नव्हते तर ग्रामीण विकास मंत्री देखील होते आणि म्हणून मी या योजना केल्या. या तुमच्या लेकीच्या नावाने एवढ्या योजना आहेत ज्या योजना गरिबांच्यासाठी डिझाईन केल्या, गरिबापर्यंत पोहोचवण्यासाठी मी काम केलं. कधीही जात धर्म हे विषय पाहिला नाही आणि म्हणून आज निवडणूक आली. मला सांगा, देशामध्ये प्रधानमंत्री मोदी येणार होणार ह्याच्याबद्दल काही शंका आहे का तुमच्या मनात?
नाही ना, मोदीच होणार ना प्रधानमंत्री. मग आता त्यांच्या बाजूला जाऊन जर मला बसायची संधी मिळत असेल तर माझ्या रूपाने लाखो लोक जे मला मतदान देणार आहेत, या जिल्ह्याचे प्रतिनिधी आहेत, ते माझ्या रूपाने त्या संसदेमध्ये जाऊन बसणार आहेत आणि मी तुमचं एक एक काम करणार. दहा वर्ष माझी बहीण खासदार होती, साडे दहा हजार कोटीचे नॅशनल हायवे केले की नाही? रेल्वे जी जन्मात शक्य नव्हती ती रेल्वे केली. आता सहा महिने आणि पाच महिने उशीर झाला म्हणून विरोधक बोलायले. अरे पण जी रेल्वे पंच्याहत्तर वर्षात झाली नाही ती रेल्वे सुद्धा अमळनेरची आता रेग्युलर धावायला लागलेली आहे आणि ती तात्काळ येणाऱ्या काळामध्ये परळीपर्यंत जाणार. म्हणजे आपल्या जिल्ह्याला हवं होतं, नॅशनल हायवे हवे होते, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना हवी होती, आपल्या जिल्ह्याला पाहिजे होतं ते मी केलं. आणि या एक आता मोठा प्रकल्प या जिल्ह्यासाठी आणायचा आहे, ज्यांनी दहा हजार युवकांना रोजगार मिळणार आहे. दहा हजार युवकांना. हे प्रकल्प आणायला कोणता उद्योगपती तयार होईल का त्यांना मोदीचा आदेश असल्याशिवाय? या प्रकल्प आणायला कोणता उद्योगपती तयार होईल का नॅशनल हायवे आणि रेल्वे झाल्याशिवाय? म्हणून मी आधी ही सगळी मशागत करून ठेवलेली. एक मला पाच वर्षाचा हा वेळ तुम्हाला द्यावाच लागेल. या पाच वर्षामध्ये कोणी काही विषयाचा प्रचार केला, कोणी काही जातीचा धर्माचा प्रचार केला तरी ह्या प्रचाराला बळी पडू नका. घडी गेली की पिढी जात असते. माझ्या परळीचे लोक छाती बडवून बडवून रडत असतात आणि लोक त्यांना शिव्या देतात. जसं यांनी सांगितलं ना, सुरेश अण्णांना पाडलं, तसं आमच्या सगळ्या राज्यातले लोक म्हणतात तुम्ही ताईला पाडलं. अरे ताई पाडली तरी लोक आठवण काढतात, निवडून आली तरी भूषण वाटतं. हेच तर खरी कमाई आहे, हेच तर खरं पुण्य आहे. आता मला तुम्ही पाठवा, पाच वर्षांनी तुम्हाला ज्याला पाहिजे त्याला आपण खासदार करू. मी त्याच्यासाठी राब राब राबीन जर तुम्हाला मी नको असेल तर. पण यावेळी मात्र ही संधी या देशातली परत येणार नाही. मोदींची हॅट्रिक होणार आहे, या जिल्ह्याला पण विकासाची हॅट्रिक झाली पाहिजे. जर तुम्हाला माझा विमा आठवतो, माझं अनुदान आठवतं तर ते मी नसल्यावर नाही मिळत हे पण कळत असतं आणि हे आणून देणार नाही कुणी. हे लोक प्रत्येक निवडणुका लढणार आहेत, लोकसभा लढणार आहेत, पुन्हा जिल्हा परिषदही लढणार आहेत, पुन्हा ग्रामपंचायत नगरपंचायत सगळंच लढणार आहेत. निवडणूक लढण्याचा छंद असणारे राजकारणी आपल्या जिल्ह्यात भरपूर आहेत, पण त्याचा उपयोग जनतेला काय? मतं घेतील पण मताचा उपयोग जनतेला काय? आज ते पाच लाख नऊ हजार लोक ज्यांनी आम्हाला मतं नाही दिले त्यांना सुद्धा आम्ही सांभाळले, त्यांच्याही गावात निधी दिलाय, त्यांचाही विकास केला. मग कशाला आपल्याला वाक वाट वाकडी करून कुठे जायचंय? तुमच्या लेकीला मोठी संधी येणार आहे. मुंडे साहेबांनाही आली होती पण नाही त्यांनी खाऊ दिलं नाही हो. साधा सत्काराचा हार सुद्धा माझा बाप घेऊ शकला नाही, सरणावर जावं लागलं आणि ह्या हाताने मी त्यांचा अंतिम संस्कार केला. हे जेव्हा मी बोलते तेव्हा डोळ्यात अश्रू दाटणारी कोणती जात नसते, ती माणुसकी ज्याच्या मनात आहे त्याच्या डोळ्यात अश्रू येत असतात. आणि म्हणून ते स्वप्न पूर्ण करायचे. त्या गोपीनाथ मुंडेचे स्वप्न आपल्या लेकींच्या भवितव्यासाठी आणि त्यांच्या आयुष्यारामासाठी नव्हते, त्यांचे स्वप्न तुमच्यासाठी होते. ते बोलले होते मंत्री झाल्यावर मला गावात वाडी वस्त्या तांड्यापर्यंत रस्ता करायचा आहे. ते बोलले होते मला प्रत्येक गावामध्ये पाणी मुरवायचं आहे. ते बोलले होते मला मुलींचा जन्मदर वाढवायचा आहे. म्हणून या लेकींनी त्याच्या योजना केल्या. थोडं राहिले आता, झाले, थोडं राहिले. असं काम करीन पाच वर्षात की तुम्ही म्हणजे अगदी वर्षानुवर्ष पिढ्यानं पिढ्या सांगाल की हे पंकजाताईंनी केलंय, हे पंकजाताईंनी केलंय, हे जरूर तुम्ही सांगा. त्यासाठी मला तुम्ही आशीर्वाद द्या. येणाऱ्या निवडणुकीमध्ये भरपूर आशीर्वाद द्या. संचालक तर एवढा ऍक्टिव्ह आहे, त्यांनी भावी जिल्हा परिषद सदस्य म्हणून टाकलं. सुरेश धसांना भा अण्णांना म्हणाले भावी, तेवढ्यात अण्णा धावत गेले, थांब थांब थांब. पण ते कळलं मला त्यांना काय म्हणायचं ते, कुणाला कळत नाही. हे फार म्हणजे पुढची भविष्यवाणी. तुम्ही काही ज्योतिष बघता का जे अनाऊन्स करत होते? हे पा मास्तर आहे म्हणजे तेच चांगले, त्यांनी जे बोलले कधी कधी तोंडातून निघून गेलेलं खरं होत असते. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला ही रिहर्सल आहे, ही लोकसभेला काय तुम्ही देणार आहात त्याच्यावर मला काही करायची गरज नाही. लोक फार शहाणे आहेत, खूप शहाणे ते खाली बसले ते वेडे नाही, ते एकदम शहाणे आहेत. ते मोठे हिशोब घ्यायले सी ए सारखे, काय चाललंय कुठल्या गावात, कोण काय करायलंय, असं तसं. कारण त्यांचं जीव की प्राण मी आहे ना, माझा जीव इकडं तिकडं झाला तर त्यांना नाही सहन होणार आणि ते कधीही ते सहन करणार नाही. माझा जीव तुमच्यात आहे, तुमच्यात म्हणजे जिल्ह्यात आहे, जिल्ह्यात म्हणजे जिल्ह्याच्या विकासात आहे, जिल्ह्याच्या तरुण पिढीच्या भविष्यात आहे. या तरुण पिढीला माझ्या डोळ्यासमोर कुठली जात नाही, ही फक्त एक तरुण युवा पिढी आहे. त्यांना बहकवण्यापेक्षा त्यांना योग्य मार्गाला लावा. कोणी रागावले असतील, कोणी काकावले असतील, कोणी दुःखी झाले असतील, त्या बिचाऱ्यांना गोड शब्दात समजावून सांगा. जिल्ह्याचं महत्त्व, जिल्ह्याच्या विकासाचं महत्त्व, आपण दिल्लीत जाऊन बसण्याचं महत्त्व जरूर सांगा. जोरात हात मारली मोदीजी म्हणले तर मोदीजी वळून बघतील आणि बोलो पंकजा मला म्हणतील, एवढा परिचय माझा त्यांचा आहे. याचा उपयोग आपल्या जिल्ह्याला आहे. नाहीतर खासदारांचे तर दोन वर्ष तर जिल्हा समजून घेण्यात जातात की संसद कशी आहे आणि कसं बोलायचं आणि कसं काय करायचं. मला अनुभव आहे, तीन टर्म मी राहिलेली आहे, मंत्री म्हणून काम केलं. ह्या अनुभवाचा उपयोग तुमच्यासाठी करून घ्या. नाहीतर काही मला फार उत्सुकता आहे असं नाही, पण आता ही संधी आहे, ही नियती आहे, हे आशीर्वाद आहे असं समजून मी हा उमेदवारीचा स्वीकार केलाय. मला मोठ्या मतांनी निवडून पाठवा. मी निवडून तर जाणारच आहे, मला स्वतःला आत्मविश्वास आहे, जाणारच आहे. पाच टर्म ही लोकसभेची मी जवळून बघायला जाणारच आहे. जेवढं जेवढं कोणी नाही म्हणेल तेवढं तेवढं हो म्हणणारे लोक सुद्धा असतातच. हे जगामध्ये असं कोणीच कुणाला ठरवू शकत नाही त्याच्या भाग्यावर काय लिहायचं. फक्त तुम्ही या प्रवाहात या, जाणाऱ्याच्या प्रवाहात या, लीड वाढवा. मला शोभेल अशी लीड द्या, सन्मान द्या, तुम्हाला शोभेल अशी लीड द्या, भाऊरावांना शोभेल अशी लीड द्या, सुरेश धस अण्णांना शोभेल अशी लीड द्या आणि मला तिथे पाठवा, एवढीच विनंती करते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई साहेब.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.